SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्यातील जांबूत येथे मांडवे गावचे बाळासाहेब लहानू आयनर यांच्या ज्ञानेश्वरी कृषी उद्योग समूहाचा उद्घाटन सोहळा हरिभक्तपरायण दत्तगिरी महाराज यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, कारखान्याचे संचालक प्राध्यापक रामदास धुळगंड, महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे, भाजपा तालुका अध्यक्ष गुलाबराजे भोसले, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलराव भागवत, सरपंच सोनाली शेटे, उपसरपंच सुभाष डोंगरे, बाबासाहेब कुटे, ग्रामपंचायत सदस्य तुषार धुळगंड, चेअरमन लहानभाऊ धुळगंड, माजी चेअरमन रुपेश पाटील धुळगंड, सचिव राजेंद्र धुळगंड, युवा नेते तुषार भागवत, योगेश भागवत, योगेश कडलक तसेच जांबूत येथील सर्व ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. मांडवे बुद्रुक येथील आयनर कुटुंब हे 40 वर्षे मिठाई क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. तर गेली 5 वर्षांपासून ते जांबूत या ठिकाणी कृषी सेवा देत आहेत. त्यांच्या या छोट्याशा रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालंय. शेतकऱ्यांसाठी या कृषी दुकानामध्ये नामांकित कंपन्यांची औषधं, खतं उपलब्ध आहेत. या दालनामुळे पठार भागातील शेतकऱ्यांना जागेवरच सर्व खतं आणि औषधं मिळणार आहेत.
आज आपण ज्ञानेश्वरी कृषी उद्योग याचे गेल्या 5 वर्षापासून आपण जांबूत बुद्रुक येथे शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सेवा देत आहोत. तर 5 वर्षानंतर आपण आज एक दिमागदार मोठा सोहळा साजरा करून आज नवीन वास्तूमध्ये आज प्रवेश करत आहोत. इथे जांबूत, जांबूत खुर्द, देसवडे, नांदूर, खंदरमाळ, साकूर येथील सर्व शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद देऊन सदर 5.5 वर्षात काळ्या मातीची सेवा करत असताना येथील पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी दिलेला प्रतिसाद त्याबद्दल आम्ही यांचे खूप खूप आभारी आहोत. आम्ही ज्ञानेश्वरी कृषी सेवा मार्फत आम्ही शेतकऱ्यांना नामांकित कंपन्यांची दर्जेदार औषधं अतिशय छोट्या छोट्या खेड्यामध्ये चांगल्या पद्धतीची औषधं बायर, सिजेंटा, BASF, ICL, यारा, कोम्पो यासारख्या नामांकित कंपन्यांची प्रॉडक्ट देऊन शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचे मार्गदर्शन करून उत्पन्नात भरमसाठ वाढ होत आहेत. सर्व आज शेतकऱ्यांचे मी खूप मनापासून आभार मानतो.
या कार्यक्रमाप्रसंगी सर्वांचे आभार ज्ञानेश्वरी कृषी उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब आयनर यांनी मानले. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.